नमस्कार ॲस्पिरंट्स, स्वागत आहे तुमचं आपल्या serious M P S C aspirant या यूट्यूब चॅनलवर.
आपल्या सभोवताली इतक्या प्रकारच्या वनस्पती आहेत. काहींना सुंदर फुलं येतात, फळं येतात, काहींना मात्र येत नाहीत.
हो, अगदी पाण्यातल्या शेवाळापासून ते उंच उंच वृक्षांपर्यंत या सगळ्यांना कोणत्या आधारावर वेगवेगळ्या गटांत विभागलं जातं?
आणि सगळ्यात महत्त्वाचं, परीक्षेच्या दृष्टीने यातले कोणते मुद्दे लक्षात ठेवणं गरजेचं आहे?
चला तर मग आजच्या या विशेष सत्रामध्ये आपण M P S C पूर्व परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाच्या वनस्पतींचे वर्गीकरण या घटकाचा संपूर्ण आणि सखोल अभ्यास करूया.
आपण सुरुवात करूया अगदी मुळापासून. म्हणजे हे वर्गीकरण करायची गरज का पडली आणि ते कसं केलं गेलं?
हो, याचा काही इतिहास असेलच.
अगदी खूप पूर्वी, म्हणजे अठराशे त्र्याऐंशी साली एचर नावाच्या एका शास्त्रज्ञाने एक खूप मूलभूत विभागणी केली.
अच्छा.
त्यांनी वनस्पती सृष्टीचे दोन मुख्य उपसृष्टींमध्ये वर्गीकरण केले. अगदी सोपा निकष होता.
काय होता तो निकष?
फुले आणि बिया येतात की नाही. पहिला गट होता Cryptogams.
Cryptogams म्हणजे अबीजपत्री, ज्यांना फुले आणि बिया येत नाहीत त्या वनस्पती.
बरोबर. आणि दुसरा गट होता Phanerogams.
बीजपत्री म्हणजे ज्यांना फुले आणि बिया येतात. खूपच सरळ विभागणी होती ही.
हो, ही फक्त सुरुवात होती. खरी क्रांती झाली नाईन्टीन सिक्स्टी नाईनमध्ये, जेव्हा रॉबर्ट विटॅकर यांनी त्यांची प्रसिद्ध फाईव्ह किंगडम सिस्टम मांडली.
पंचसृष्टी पद्धती. आणि आज आपण त्यांच्याच वर्गीकरणातल्या वनस्पती म्हणजे प्लांटे या सृष्टीचा अभ्यास करणार आहोत.
बरोबर. आणि हा अभ्यास सोपा करण्यासाठी आपण एक पद्धत वापरूया. आपण त्याला म्हणूया वर्गीकरण चाळणी.
म्हणजे क्लासिफिकेशन फनल.
वर्गीकरण चाळणी. इंटरेस्टिंग आहे. कशी आहे ही पद्धत?
आपण प्रत्येक वनस्पती गटाला चार सोपे प्रश्न विचारणार आहोत आणि त्या उत्तरांमधून आपल्याला त्यांचं वर्गीकरण आपोआप मिळत जाईल.
उत्तम कल्पना आहे. म्हणजे आपण डिटेक्टिव्ह सारखं काम करणार आहोत.
तर काय आहेत हे चार प्रश्न?
पहिला प्रश्न आहे अवयवांबद्दल, म्हणजे ऑर्गन्स. वनस्पतीला मूळ, खोड, पानं असे स्पष्ट अवयव आहेत की नाहीत?
ओके. आणि दुसरा?
दुसरा प्रश्न आहे ऊतीसंस्थेबद्दल, टिश्यूज. म्हणजे पाणी आणि अन्न वाहून नेण्यासाठी स्वतंत्र पाईपलाईन आहे का, ज्याला आपण झायलम आणि फ्लोएम म्हणतो.
हम्म तिसरा प्रश्न नक्कीच बियांबद्दल असणार.
अगदी बरोबर. बीज धारण क्षमता म्हणजे सीड्स. वनस्पतीला बिया येतात का? आणि शेवटचा चौथा प्रश्न.
जर बिया येत असतील तर त्या बियांवर फळाचं आवरण म्हणजे फ्रूट आहे की नाही?
परफेक्ट. चला तर मग या चाळणीतून आपण वनस्पती सृष्टीचा नकाशा उलगडूया.
तर सुरुवात करूया अबीजपत्री म्हणजेच क्रिप्टोगॅम्सपासून, फुले आणि बिया न येणाऱ्या वनस्पती.
हो, या गटात तीन मुख्य विभाग आहेत. विभाग एक थॅलोफायटा, विभाग दोन ब्रायोफायटा आणि विभाग तीन टेरिडोफायटा.
चला मग पहिला प्रश्न विचारूया थॅलोफायटा गटाला. तुम्हाला मूळ, खोड, पानं आहेत का?
तंतुरूपी किंवा पसरट गोळ्यासारखं असतं.
अच्छा.
आणि या अवयव विरहित शरीराला एक खास शास्त्रीय नाव आहे, थॅलस. म्हणूनच या गटाचं नाव आहे थॅलोफायटा.
म्हणजे मी ट्रेकिंगला गेल्यावर डबक्यात किंवा ओल्या खडकांवर जो हिरवा गुळगुळीत थर पाहतो, ते शैवाल याच गटात येतं.
अगदी बरोबर. या गटात प्रामुख्याने शैवाल म्हणजेच आल्गी येतात आणि तुम्ही म्हणालात तसं त्या प्रामुख्याने पाण्यातच आढळतात, म्हणून त्यांना एक्वॅटिक म्हणतात.
पण त्या स्वयंपोषी असतात का? म्हणजे स्वतःचं अन्न स्वतः बनवतात?
हो, त्या ऑटोट्रॉफिक असतात. त्यांच्यात हरितद्रव्य असतं, ज्यामुळे त्या प्रकाश संश्लेषण करतात. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे स्पायरोगायरा.
स्पायरोगायरा.
हो, त्याच्या तिशीमध्ये सर्पिलाकार हरितलवक म्हणजे स्पायरल क्लोरोप्लास्ट असतं. आणखी एक उदाहरण म्हणजे उल्वा, ज्याला समुद्री कोशिंबीर किंवा सी लेटेस असेही म्हणतात.
मी ऐकलंय की शैवालांमध्ये लोळांवरूनही प्रकार आहेत.
हो ना, त्यांच्यातील रंगद्रव्यांनुसार त्यांचे गट पडतात. हिरवे शैवाल म्हणजे क्लोरोफायटा.
क्लोरोफायटा, ओके.
तपकिरी शैवाल म्हणजे फिओफायटा आणि लाल शैवाल म्हणजे रोडोफायटा.
परीक्षेसाठी आणखी काही नावं आहेत का यात?
हो, दोन नावं लक्षात ठेवा. झेन्थोफायटा हे पिवळे हिरवे शैवाल आहेत आणि पायरोफायटा, ज्यांना फायर एल्जी म्हणतात.
फायर एल्जी म्हणजे ते चमकतात?
हो, ते जैविक प्रकाश निर्माण करतात. त्याला बायोल्युमिनेसेन्स म्हणतात.
वा. शैवालाशी संबंधित एक अजून गोष्ट म्हणजे दगडफूल म्हणजे लायकेन्स. मला वाटायचं की तो फक्त एक प्रकारचा मॉस आहे.
नाही, अजिबात नाही. लायकेन हे तर सहजीवनाचं म्हणजे सिम्बायोसिसचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे.
सहजीवन म्हणजे?
म्हणजे या दोन जीव एकत्र राहतात आणि एकमेकांना मदत करतात. लायकेनमध्ये शैवाल म्हणजे अल्जी आणि कवक म्हणजे फंगस एकत्र राहतात.
अच्छा, म्हणजे दोघांचाही फायदा होतो.
अगदी. कवक शैवालाला पाणी, खनिजे आणि निवारा देतं आणि त्या बदल्यात शैवाल प्रकाश संश्लेषण करून दोघांसाठी अन्न बनवतं. एक परफेक्ट टीमवर्क.
हे खूपच रंजक आहे. यांचे प्रकार पण असतात का?
हो, त्यांच्या रचनेनुसार तीन मुख्य प्रकार आहेत. जे खडकावर पातळ चपटे चिकटलेले असतात ते क्रस्टोज.
आणि ते जे पानांसारखे झुपकेदार दिसतात ते?
ते फोलिओज. आणि जे एखाद्या छोट्या झुडपासारखे फांदे असलेले दिसतात ते फ्रुटिकोज.
लायकेन्सबद्दल परीक्षेच्या दृष्टीने काय महत्वाचं आहे?
दोन गोष्टी. एक म्हणजे आपण जो लिटमस पेपर वापरतो तो रोसेला टिंक्टोरिया नावाच्या लायकेनपासून बनवतात.
अरे वा.
आणि दुसरी गोष्ट?
दुसरी आणि खूप महत्वाची गोष्ट म्हणजे लायकेन हे प्रदूषणाचे जैविक दर्शक आहेत. जिथे हवा प्रदूषित असते तिथे ते वाढत नाहीत.
म्हणजे थॅलोफायटा या वनस्पती पूर्णपणे पाण्यात अडकल्या होत्या, पण उत्क्रांतीच्या प्रवासात काही वनस्पतींनी जमिनीवर येण्याचा प्रयत्न केला. बरोबर. आणि इथेच एंट्री होते ब्रायोफायटा या गटाची.
या वनस्पतींना वनस्पती सृष्टीचे उभयचर म्हणजेच अँफिबियन्स ऑफ प्लांट किंगडम असं म्हणतात.
उभयचर हा शब्द ऐकल्यावर मला बेडूक आठवतो, जो जमिनीवर राहतो पण अंडी घालण्यासाठी त्याला पाणी लागतंच. तसंच काहीसं आहे का हे?
अगदी अचूक मुद्दा पकडलाय तुम्ही. या वनस्पती ओलसर जमिनीवर वाढतात, पण त्यांच्या प्रजननासाठी त्यांना पाण्याची गरज असतेच. पाण्याशिवाय त्यांचं जीवनचक्र पूर्ण होऊ शकत नाही.
अच्छा, आता यांना आपल्या वर्गीकरण चाळणी लावून पाहूया. पहिला प्रश्न, यांना खरी मुळे, खोड, पानं आहेत का?
नाही, यांचं शरीर अजूनही बरचसं चपटं रिबीनसारखं असतं. पण एक सुधारणा झालीय, यांना मुळांऐवजी मुलाभ म्हणजेच रायझॉइड झाले आहेत.
मुलाभ म्हणजे खोटी मुळं.
एक प्रकारे हो. ते फक्त वनस्पतीला जमिनीवर धरून ठेवण्याचं काम करतात, पाणी शोषण्याचं नाही.
आता दुसरा प्रश्न, पाणी आणि अन्न वाहून नेण्यासाठी उती?
याचं उत्तरही नाहीच असणार, कारण त्या जमिनीपासून फार उंच वाढत नाहीत. बरोबर. यांच्यात संवहनी ऊती म्हणजे वास्क्युलर टिश्यूज नसतात. म्हणूनच या नॉन वास्क्युलर वनस्पती आहेत. मॉस, फ्युनॅरिया हे याचं उत्तम उदाहरण आहे.
म्हणजे ब्रायोफायटाने जमिनीवर पहिलं पाऊल टाकलं खरं, पण त्या खऱ्या अर्थाने जमिनीवरच्या झाल्या नाहीत.
अगदी. त्या अजूनही पाण्यावर अवलंबून होत्या आणि उंचही वाढू शकत नव्हत्या. उत्क्रांतीच्या पुढच्या टप्प्यात याच समस्यांवर मात केली गेली.
आणि इथेच येतो आपला तिसरा गट, टेरिडोफायटा.
हो, टेरिडोफायटा. या वनस्पतींनी एक क्रांतिकारक बदल घडवला. यांना पहिल्या संवहनी वनस्पती म्हणजेच फर्स्ट व्हॅस्क्युलर प्लांट्स म्हणतात. हा मुद्दा परीक्षेसाठी खूप महत्वाचा आहे.
म्हणजे यांनी ती प्लंबिंग सिस्टम विकसित केली. आपल्या वर्गीकरण चाळणीनुसार यांना स्पष्ट मूळ, खोड, पानं आहेत का?
हो, यांना पहिल्यांदाच सुस्पष्ट मूळ, खोड आणि पानं आली. आणि दुसरा प्रश्न, संवहनी ऊती.
याचंही उत्तर हो असणार.
बरोबर. यांच्यात पाणी वाहून नेण्यासाठी झायलम आणि अन्न वाहून नेण्यासाठी फ्लोएम विकसित झाले. यामुळेच त्या जमिनीवर उंच वाढू शकल्या.
पण यांना फुले आणि फळे येतात का?
नाही, अजून नाही. त्या अजूनही अबीजपत्री गटातच आहेत. यांचं प्रजनन बीजाणूंद्वारे म्हणजेच स्पोर्सद्वारे होतं.
अच्छा, म्हणजे नेचे, फर्न्स सारख्या वनस्पतींमध्ये पानांच्या मागच्या बाजूला जे तपकिरी ठिपके दिसतात ते बीजाणू असतात.
अगदी बरोबर. नेचे हे टेरिडोफायटाचं सर्वोत्तम उदाहरण आहे. याशिवाय अझोला नावाची वनस्पती जैविक खत म्हणजे बायोफर्टिलायझर म्हणून वापरली जाते.
तर या तिन्ही गटांचा प्रवास पाहिला तर उत्क्रांती स्पष्ट दिसते.
हम्म.
थॅलोफायटा पाण्यात, ब्रायोफायटा जमिनीवर पहिलं पाऊल आणि टेरिडोफायटा खऱ्या अर्थाने जमिनीवर स्थिर.
उत्तम सारांश आहे हा. पण एका बाबतीत त्या अजूनही मागे होत्या.
प्रजनन.
त्या अजूनही बीजाणूंवर अवलंबून होत्या.
बरोबर. आणि निसर्गातील पुढची मोठी उत्क्रांती होती ती म्हणजे बीज.
याच एका बदलामुळे वनस्पतींचं जग कायमचं बदलून गेलं, म्हणजेच फॅनेरोगॅम्स.
हो, आणि इथे आपल्या वर्गीकरण चाळणीतला तिसरा प्रश्न महत्वाचा ठरतो, बिया येतात का? या गटासाठी उत्तर आहे हो.
आता पुढचा प्रश्न येतो की त्या बिया उघड्या आहेत की झाकलेल्या आहेत?
याच प्रश्नाच्या उत्तरावरून याचे दोन विभाग पडतात. पहिला अनावृत्त बीजी, जिम्नोस्पर्म्स.
म्हणजे ज्यांच्या बियांवर आवरण नसते, नेकेड सीड्स.
आणि दुसरा आवृत्त बीजी, अँजिओस्पर्म्स, ज्यांच्या बिया फळांच्या आत सुरक्षित असतात.
आधी अनावृत्त बीजी वनस्पतींबद्दल बोलूया. जिम्नोस्पर्म्स या नावाचा अर्थ काय आहे?
हा शब्द दोन ग्रीक शब्दांपासून बनला आहे. जिम्नोस म्हणजे नेकेड किंवा उघडे आणि स्पर्मा म्हणजे सीड किंवा बीज. यांना फळे येत नाहीत, त्यामुळे त्यांच्या बिया उघड्यावर असतात.
क्रिसमस ट्री, पिसिया किंवा सायकसचं झाड पाहिलं की हे लक्षात येतं. त्यांना रंगीबेरंगी फळं कधीच लागत नाहीत.
बरोबर. या वनस्पती बहुतांशी सदाहरित, बहुवार्षिक आणि काष्ठमय असतात. सायकस, पायनस आणि थुजा म्हणजेच मोरपंखी ही याची उत्तम उदाहरणे आहेत.
यांनी बीज तर बनवलं, पण ते अजूनही पूर्ण सुरक्षित नव्हतं.
अगदी. आणि हीच सुरक्षितता दिली पुढच्या आणि वनस्पती सृष्टीतील सर्वात विकसित गटाने, आवृत्तबीजी वनस्पती म्हणजेच अँजिओस्पर्म्स.
या पृथ्वीवरील सर्वात यशस्वी आणि संख्येने सर्वात मोठा वनस्पती गट आहे.
बरोबर. इथे अँजिओज या शब्दाचा अर्थ आहे कवर किंवा आवरण. यांनी बियांना सुरक्षित ठेवण्यासाठी फळ तयार केलं आणि बियांचं प्रसारण प्रभावीपणे करण्यासाठी त्यांनी फुलांचा शोध लावला.
फुले म्हणजे वनस्पतींची मार्केटिंग स्ट्रॅटेजी म्हणता येईल. कीटक आणि पक्ष्यांना आकर्षित करून परागण घडवून आणायचं.
आणि मग फळ तयार करून प्राण्यांमार्फत बिया दूरवर पोचवायच्या. अगदी समर्पक उपमा आहे.
या आवृत्तबीजी वनस्पतींचेही दोन उपविभाग पडतात, बरोबर?
हो, जे आपण रोजच्या जीवनात पाहतो. एकदल मोनोकॉट आणि द्विदल डायकॉट.
नावावरूनच कळतंय की फरक त्यांच्या बियांमधील दलांवरून आहे.
बरोबर. ज्यांच्या बियांचे दोन समान भाग होतात, जसं की शेंगदाणा, त्या द्विदल डायकॉट. आणि ज्यांच्या बियांचे दोन समान भाग होत नाहीत, जसं की गहू, मका, त्या एकदल मोनोकॉट.
पण फक्त बियांवरूनच नाही, तर इतरही काही गोष्टींवरून आपण त्यांना ओळखू शकतो.
हो, जसं की त्यांचे मूळ. द्विदल वनस्पतींमध्ये एक मुख्य सोट मूळ असतं, म्हणजे टॅप रूट असतं, आणि त्याला उपमुळे फुटलेली असतात.
तर एकदल वनस्पतींमध्ये तंतुमय मुळे म्हणजे फायब्रस रूट्स असतात, जसं गवताला किंवा कांद्याला असतात.
आणखी एक मोठा फरक त्यांच्या पानांवरून ओळखता येतो.
द्विदल वनस्पतींच्या पानांवरील शिरांची रचना जाळीदार, रेटिक्युलेट असते, जशी आंब्याच्या पानात दिसते.
आणि एकदल वनस्पतींच्या पानांवरील शिरा एकमेकांना समांतर, पॅरलल असतात, जसं केळीच्या किंवा मक्याच्या पानात दिसतं.
अगदी. आणि शेवटचा फरक आहे फुलांवरून. द्विदल वनस्पतींची फुले सहसा चार किंवा पाचच्या पटीत असतात, पेंटामेरस असतात. तर एकदल वनस्पतींची फुले तीन किंवा तीनच्या पटीत, ट्रायमेरस असतात.
म्हणजे हे फरक समजून घेतले की आपल्या आजूबाजूच्या वनस्पती ओळखणं खूप सोपं होतं.
चला तर ह्या संपूर्ण प्रवासाचा एकदा पटकन आढावा घेऊया.
आपण सुरुवात केली वनस्पती सृष्टीपासून. तिचे दोन भाग केले, अबीजपत्री Cryptogams आणि बीजपत्री Phanerogams.
अबीजपत्रीमध्ये आपण तीन टप्पे पाहिले: पाण्यातले थॅलोफायटा, जमिनीवर पहिलं पाऊल टाकणारे ब्रायोफायटा आणि जमिनीवर उंच वाढणारे पहिले संवहनी टेरिडोफायटा.
आणि बीजपत्रीमध्ये दोन गट पाहिले, उघड्या बिया असलेले अनावृत्त बीजी जिम्नोस्पर्म्स आणि फळांमध्ये सुरक्षित बिया असलेले आवृत्त बीजी अँजिओस्पर्म्स.
आणि आवृत्त बीजीचे पुन्हा दोन प्रकार, द्विदल आणि एकदल. हा आहे संपूर्ण वनस्पती सृष्टीचा आराखडा. यासोबतच यांचं आर्थिक आणि पर्यावरणीय महत्त्वही खूप आहे.
हो, जसं की निळे हिरवे शैवाल आणि अझोला यांचा वापर जैविक खत म्हणून होतो.
लाल शैवालापासून मिळणारे आगार आईस्क्रीम आणि जेली उद्योगात वापरतात. काही मॉस आणि स्पायरोगायरापासून प्रतिजैविके म्हणजे अँटीबायोटिक सुद्धा मिळतात.
आणि पर्यावरणाच्या दृष्टीने पाहिल्यास नेचे जमिनीची धूप थांबवतात आणि
आणि लायकेन आपल्याला हवेच्या प्रदूषणाची पातळी सांगतात.
तर या संपूर्ण चर्चेनंतर परीक्षेसाठी काही मुद्दे पटकन लक्षात ठेवूया. वनस्पती सृष्टीचे उभयचर म्हणजे?
ब्रायोफायटा.
पहिल्या संवहनी वनस्पती म्हणजे?
टेरिडोफायटा.
लिटमस पेपर मिळतो?
लायकेनपासून.
वनस्पती सृष्टीतील सर्वात मोठा आणि प्रगत गट म्हणजे?
आवृत्तबीजी.
अँजिओस्पर्म्स.
आणि पंचसृष्टी वर्गीकरणाचे जनक आहेत रॉबर्ट विटाकर.
खरंच, classification is the foundation of biological study.
अगदी. आज आपण वनस्पतींच्या उत्क्रांतीचा आणि वर्गीकरणाचा हा प्रवास पाहिला. पण विचार करण्यासारखी एक गोष्ट अशी की वनस्पती इथेच थांबल्या आहेत की त्यांची उत्क्रांती अजूनही सुरू आहे? बदलत्या हवामानाला आणि मानवी हस्तक्षेपाला तोंड देण्यासाठी ते स्वतःमध्ये कोणते नवीन बदल घडवून आणत असतील?
स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त Notes आणि Updates साठी आमच्या serious M P S C aspirant official या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन आणि पिन केलेल्या कमेंटमध्ये दिली आहे.
हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच दर्जेदार अभ्यासपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या serious M P S C aspirant या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद. चला, निसर्ग वाचूया, समृद्ध होऊया.